आपण उभे आहोत महाराष्ट्राच्या इतिहासातील एक अनोखा कोन, डेरवण, रत्नागिरी जिल्ह्यात वसलेलं एक पवित्र स्थान. इथेच उभा आहे सामर्थ्यगड, ज्याला आपण शिवस्मारकाचे जिवंत रूप म्हणू शकतो. सामर्थ्यगड हे कोणतेही मंदिर नाही, ते एक इतिहास आहे. या गडाच्या उभारणीचे संपूर्ण श्रेय श्री रामदास स्वामी संस्थान डेरवण यांना. या संस्थेने समर्थ रामदास स्वामीच्या विचारांना आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्राला अजरामर करण्यासाठी एकोणीसशे ऐंशीच्या दशकात हा गड उभारला. हे केवळ एक स्मारक नाही, तर संवेदना आहे, ज्यामध्ये हिंदवी स्वराज्याच्या निर्मितीचे प्रत्येक क्षण कोरलेले आहे. समर्थगडाच्या परिसरात तुम्हाला एक अद्वितीय गोष्ट अनुभवायला मिळेल. शिवाजी महाराजांच्या जन्मापासून ते समाधीपर्यंतचा प्रवास शिल्पांच्या माध्यमातून साकारण्यात आला आहे. इथे असलेली शिल्पमालिका म्हणजे इतिहासाचं जिवंत चित्रफीत आहे. बालशिवबांचे खेळ, शिकवणीतील क्षण, अफजलखानाचा वध, आग्र्याहून सुटका, राज्य अभिषेक हे सर्व प्रसंग इतक्या कलात्मक आणि भावस्पर्श पद्धतीने उभे केले आहेत की पाहणाऱ्यांच्या डोळ्यात नकळत अश्रू येतात. या पवित्र भूमीला एकदा तरी भेट द्या, कारण हे स्मारक नाही, ही आहे आपल्या स्वराज्याची आत्मकथा.